महाराष्ट्र सरकारने दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आहे. मात्र हे अनुदान फक्त सहकारी दूध संघांनाच लागू होणार असल्याने शेतकरी संघटनेने या निर्णयाचा निषेध केला आहे. आटपाडी खानापूर विधानसभेचे अध्यक्ष गणेश जुगदर यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली. ते म्हणाले, सरकारने हे अनुदान लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केले आहे. हे अनुदान फक्त आमदार आणि खासदारांचेच दूध संघांना लागू होईल. राज्यभरात सहकारी दूध संघांची संख्या कमी आहे. पुण्यातच नऊ लाख लिटर दूध संकलन होते. त्यापैकी फक्त तीन लाख लिटर दूध सहकारी दूध संघाकडे जाते. उर्वरित दूध खाजगी आणि मल्टीस्टेट दूध संघाकडे जाते. हे अनुदान इतर शेतकऱ्यांना मिळणार नाही. जुगदर म्हणाले, मागील पाच रुपये अनुदान सरकारने दिलेले नाही किंवा दूध संघांनी अद्याप दिलेले नाही. त्याचा अजून कुठे हिशोब झालेला नाही. त्या आठ हजार तीनशे बावीस कोटी रुपये आज अखेर शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. त्यामुळे हे सुद्धा अनुदान सरकार राज्य सरकारच्या तिजोरीतून न काढून याचा सुद्धा गोलमाल करणार आहे, असा माझा थेट आरोप आहे सरकारवर. जुगदर यांनी सरकारला मागणी केली की हे अनुदान सर्व शेतकऱ्यांना लागू करावे, तसेच मागील पाच रुपये अनुदानाचाही तातडीने शेतकऱ्यांना लाभ मिळावा.